अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. पर्यटकांना भुरळ घालणारा राजकोट किल्ला 20 एप्रिलपर्यंत बंद राहणार आहे. मान्सून पूर्व देखभालीसाठी हा किल्ला बंद राहणार आहे. 4 डिसेंबरला नौसेना दिनानिमित्त नौसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं होतं. मान्सून पूर्व देखभाल तसंच आजूबाजूला असणाऱ्या भागाच्या दुरुस्तीसाठी या ठिकाणी जाण्यास पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे.